तर नमस्कार मित्रांनो, मी मुकुंद गुरनुले तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या मसली शंकरपटामध्ये. मित्रांनो, आजच्या पटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी आमच्या टीमकडून शुभेच्छा विजय झाल्याबद्दल. परिचय द्या तुमचा.
नाव सांगू? माझं नाव राहुल रामचंद्र जिपकाटे, राहणार आरमोरी, तहसील आरमोरी, जिल्हा गडचिरोली.
आजच्या विजयाबद्दल काय सांगाल मग?
आजच्या विजयाबरोबर आता सर्वांना ग्रुपला खुशी आहे भाऊ.
कधीपासून छंद आहे पटाचा?
मला आता पट जेव्हा चालू झाली तेव्हापासून. रवींद्र भाऊ बगमारे आमचे स्वर्गवासी, ते त्यांच्यामुळे मला शौकात आलो मी.
तर तुमच्या टीमबद्दल काय सांगाल? तुमची टीम आहे त्याबद्दल.
आमची टीम बहुत व्यवस्थित, आमची टीम बहुत व्यवस्थित आहे. सर्वजणाचं नियोजन चांगलं आहे. आमचे हे अक्षू पुनाजी पाटील आमचे ड्रायव्हर.
तर मित्रांनो, आपल्यासोबत उपस्थित आहेत आजच्या जोडीचे ड्रायव्हर. परिचय द्या तुमचा.
माझं नाव पुनाजी घनश्याम मशायत्री, मुक्काम जुनगाव, तालुका पोंभुर्णा, जिल्हा चंद्रपूर.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल मग?
आजच्या विजयाबद्दल एवढा म्हणजे खुशीदायक आहे, खूपच खुश. आणि या मसलीपटामध्ये माझा हा एकंदर चौथा विजय आहे. माझे मी चालवलेले तीन विजय झाले आणि माझी एक दुसरी जोडी लावलो माझ्या मालकाची, ते एक जोडी, एकूण चार विजय झाले. त्याच्यामुळे आम्ही इथं खूपच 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 आनंदित आहोत.
तर किती मेहनत करावी लागली मग?
बैलामार्फत मला एक एक वर्ष लागली, याला एक वर्ष मेहनत लागली माझ्यासाठी आणि माझ्या माझ्या पार्टनरचा बैलो महादेव भाऊचा, ते त्यांना खूप मेहनत केली एक वर्षभर. आणि जवळपास यांच्या एकच पट्टी केलो मी, सूट एकच केलो, एकदा सराव दिले जोडीला आणि डायरेक्ट केलो.
तर कशी तयारी करत असता पटासाठी मग?
पटासाठी म्हटलं तर बैलाचं खूप काही नियोजन लागते. बैलाचं चारा पाणी म्हणा, आपले माणसं, आपले म्हणजे पोरं आहेत त्यांचं नियोजन, त्यांना सर्व सोय पाणी, बैलांचं सर्व सोय पाणी, म्हणजे सर्व बैलाची बनवा आहे ते त्यांची धावपट्टीवर त्यांचा सराव करणे, सर आपल्याला छकडा पाहिजे, सर्वच गोष्टी ते असं तयारी करून आपल्याला ते सराव द्यावा लागते.
तुमचा परिचय द्या. नाव सांगा.
हा, महादेव आंबुरकर.
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
विजयाबद्दल काय सांगायचं आहे?
कधीपासून छंद आहे पटाचा?
35 वर्षापासून.
35. म्हणजे साधारण वय तुमचं किती होतं तेव्हा?
57.
57.
आज.
नाही, आज तेव्हा तेव्हा
तेव्हा 20 वर्ष.
म्हणजे तरुण वयामध्येच छंद लागला. कोणकोणत्या गावाला पट बघायला जात असता मग?
पालेपेंढरी.
म्हणजे कोणते पट होतात तिकडे?
पूर्ण कुटरा.
खूपच पट
पण खूपच असे भरपूर पट आहेत.
तुमच्याकडे कोणकोणते बैल आहेत मग?
हा मेटा एक आहे, धामणी एक आहे, दोन बैल आहेत. इकडे दोन गोरे आहेत.
याचा मेटा, या बैलाचं नाव, आणि हा लाल डोया.
किती मेहनत करत असता बैलांच्या मागे मग?
मेहनत तर घ्यावंच लागते की, मेहनत घेतल्याशिवाय कसं होईल? आहे का नाही? काही ना काही मेहनत घ्यावंच लागेल, 2-3 महिने तर घ्यावंच लागते.
आणि उभाच राहायचं येणं.
तुमची जे टीम आहे पूर्ण टीम बद्दल काय सांगाल?
मी मला यायच्या का बोला, याच्याशी बोला. बोलण्याबद्दल आपल्याला तेवढा नाही आहे.
तुमच्या टीमबद्दल.
माझ्या टीमबद्दल एवढा मी अभिनंदन देतो माझ्या टीमला की माझी टीम एवढी खास, एवढी सुंदर आहे. बैलाच्या नियोजनाबद्दल मला काहीही सांगायची गरज नाही आहे. बैल किती वाजता त्याला टाईमावर धुणे वगैरे, त्या बैलाला किती वाजता धुवायचं, त्यांना चारा किती वाजता द्यायचा, त्यांचे मालिश वगैरे सर्व त्या पोरं आहे. आणि माझा मेन हे जे पोरं आहेत माझे, हे सर्वात उत्तम कार्यकर्ते पोरं आहेत. मला काही सांगायचे टेन्शन नाही आहे.
परिचय द्या तुमचा.
कार्तिक गजानन बावणे, मंगळ.
काय सांगाल आजच्या जोडीविषयी?
आजची जोडी खूप सुंदर होती आणि विजयी झालो त्याबद्दल बहुत आनंद आहे.
ऐन तरुण वयामध्ये हा छंद लागला तर काय सांगाल पटाविषयी?
काय सांगेन, खूप छान छंद आहे आणि मजा येते.
असंच राहील.
मजा येते याच्यावर.
बैलांची जोपासना कशा पद्धतीने करत असता?
त्यांना वेळेवर त्यांचा चारा, त्यांची मालिश, त्यांना व्यवस्थित दवाई पाणी देणे, असं.
त्यांना वेळेवर तब्येत पाणी.
त्यांची तब्येत पाणी कशी आहे कशी नाही ते बघणे.
तर पटाशिवाय कोणते छंद आहेत का मग दुसरे?
नाही, पटाचा छंद.
तुमची जी टीम आहे काय सांगाल?
आमची टीम खूप सुंदर आहे. आमच्या टीमचा नाव आहे मोहे मोहे ग्रुप मगरमेंढा आणि बहुत बहुत इमानदार, आमच्या गटामध्ये खूप इमानदार माणसं आहेत आणि खूप छान गट आहे. आमचा पण त्यांच्यावर विश्वास आहे आणि त्यांचा पण आमच्यावर विश्वास.
तुमचा परिचय.
माझं नाव करण सदाशिव देवताडे, राहणार पोंभुर्णा. हा माझ्या मित्राचा बैल आहे, त्याच्यामुळे आज मी पटात आलेलो आहो. मी
काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
काय नाही, खूप आनंद आहे. आनंद असा आहे की गगनात मावेना असा आनंद आहे.
तर पुन्हा काय सांगाल शंकरपटाविषयी?
काय नाही, शंकरपटचा छंद चांगला आहे, पण हा छंद असा आहे की मी शिक्षण करतो, शिक्षण करून इकडे पाहावं लागते. बाकी काही नाही. कसं आहे, आपला म्हणजे जजमेंट बरोबर झाला पाहिजे त्या पद्धतीनं. नुसता शंकरपट म्हणल्यास नाही होत.
तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुलाखत जाणून परिचय द्या.
हा हा लाल डोळे आहे. या एका बैलावर खेळ लागला होता आणि हा आमचा आंडू बैल म्हणून आहे.
तुमचा परिचय द्या तुमचा.
माझं नाव आहे नितीन किसन मने, पळसगाव.
काय सांगाल पटाविषयी?
पटाविषयी आता जास्त काही बोललं नाही, कारण की मला मंडळी आहेत ते सांगतील सर्व. आमचे पोरं आहेत, हे सर्व कशा पद्धतीने खाना चारतात, कशा पद्धतीने का करतात हे सर्व सांगून देतील तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या मसली टीममध्ये विजय झाली त्या जोडीची मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.